टीव्ही न्यूज अन्याय आताच्या बेकायदेशीर क्लिप्त करणाऱ्या विरुद्ध शोषित पिढीत न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंध न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदस्य सैत्रा कन उशिरायन उशीरायन गैत्रा त्यांना केलं उशीरायन लवकर वाटाना साखर पान आणि शंभू म्हणून बाळाचे फुका कान जु जु रे जु। कान झुवाळाजूरे झू ह्या तान्या बाळाचे फुका नाकान झुवाळाजू रे झू कितीही आनंदाची घडी नात्या नेसली ग पैठणी साडी आत्या नेसली पैठणी साडी आणि निघाली बारशा हुकली गाडी झुबाळाजू रे झू ती निघाली बारशा हुकली गाडी झुबाळाजू रे झू बाराशाची तयारी झाली बाराशाची तयारी झाली सोन्याची अंगठी भाषाला केली ग सोन्याची अंगठी भाषाला केली पण आत्या मनातले बारीक झाली झुबाळा झुरे झू पण आनातले बारीक झाली झुबाळा झुरे झू बारशाचा ह्या केला चुलता चुलतीला मावशीला भला बारशाचा ह्या थाटालाय केला न चुलता चुलतीला मावशीला भला आई बापाला आनंद झाला झु झुरे झु झू आई बापाला आनंद झाला झुबाळा झुरे झू आईचा जीवघ बाळात कितीन घडू घडी त्या पाळण्याला पाथी आईचा जीवघ किती कितीन घडू घडी त्या पाळण्याला पाथी रडतं माझं सोनूल मांडीवर घेती झुबाळा झुरे झू रडतं माझ सोनूल मांडीवर घेती झुबाळा झुरे रे झू अंगड टोपर काजळ घाली ग अंगड टोपर काजळ घाली तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली ग तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली आणि मांडीवर घेती टाकी ना खाली जुवाळा जुरे झू जु। right. मांडीवर घेती टाकी ना खाली जुवाळा जुरे झू जु। आई न जेवत येळ्यावर कधी बाळाला दूध पाजी ते आधी आई न जेवत येळ्यावर कधी बाळाला दूध पाजी ते आधी ग बाळाला दूध पाजी ते आधी हाताचा पाळणा नेत्राचा दिवा ग हाताचा पाळणा नेत्राचा दिवा आणि आईचे उपकार ध्यानात ठेवा जु झुरे रे आईचे उपकार ध्यानात ठेवा झुबाळा जु झुरे झू जु। आईचे उपकार किती हे मानन मांडीवर घेती बाई बाळग तान आईचे उपकार किती हे मानन मांडीवर घेती बाळग तान न सोशीती घाण झुबाळा जु झुरे झू जु। मलमूत्राची सोशीती घाण झुबाळा झुरे झू जु। सांभाळ करी ते आई बाप ध्वनीन पडू द्याय नाग कशाची कमी सांभाळ करी ते आई बाप ध्वनीन पडू ना कशाची कमी आणि काम येईन म्हातारपणी झुबाळा जु जुरे झू जु। <स्थाँगा> काम येईन म्हातारपनी झुबाळा जु जुरे झू जु। आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवान म्हातारपनी कराव शेवा वा आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवा ठेवान म्हातारपणी कराव शेवा काशी पंढरी त्रिथाला न्यावा जुवाळा जु झू जू काशी पंढरी त्रिथाला न्यावाजुबाळाजू रे जू झू जु रे जू जु।